तिर्थक्षेत्र पंढरपूर शहरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या संगम लॉजवर पोलिस अधिक्षक डॉ. सागर कवडे यांनी छापा टाकून शरीर विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या आणि त्यांच्याकडून करून घेणाऱ्यांना अटक केली आहे. या कारवाईने शहरात एकच खळबळ माजली असून यामध्ये संजय बनपट्टेसह अनेकांना ताब्यात घेतलंय. संगम लॉजवर वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक डॉ. सागर कवडेंना मिळाली होती. पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून याची खात्री करून घेतली. डमी ग्राहक लॉजवर जाताच पोलिसांनी छापा टाकला. लॉजवर महिलांकडून जबरदस्तीने शरीर विक्रीचा व्यवसाय करून घेतला जात असल्याची कबुली त्या पीडित महिलांनी पोलिसांना दिली आहे. लॉजची कसून तपासणी केली. यामध्ये संजय बनपट्टे, सोमनाथ देवकर, प्रदीप थोरात, सिद्धराम कोरे, उमेश ठाकूर, मनोज गिरी, सुमित दीक्षित, अक्षय गोसावी, दत्तात्रय लगड, सागर कांबळे यासह लॉजचे मालक ज्ञानेश्वर संभाजी बागल यांच्यावर अनैतिक व्यापार प्रतिबंधक अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. शहरातील काही लॉजेसमध्येही असा प्रकार सुरू असून त्यावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. सर्व अटकेत असलेल्या 10 आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.